Hello friends, आता आपण बघूया आई आणि बाबा रिटायर होत आहेत याचा बावीस मार्चचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं शुभा मकरंदला पालखी नाचवण्यापासून अडवते. तेव्हा शुभा बोलते, काल तो जे काही वागलाय ना खूप चुकीचं वागलाय, त्याच्या कालच्या वागण्याची त्याला ही शिक्षा मिळाली असं समजा. अगं शुभा, किती वर्षातनं पालखी आपल्या दारात आली आहे. तेव्हा स्वीटी बोलते, तेव्हा शुभा बोलते, मग काय झालं, ठीक आहे, मग मकरंदने स्वीटीची माफी मागावी. आहे त्याची तयारी. मकरंद रागाने घरात निघून जातो. समीरही त्याच्या पाठी जातो. तेव्हा शुभा बोलते, मला या विषयावर आता काहीही बोलायचं नाहीये. तेव्हा दारातनं सीमा समीरला अडवते आणि बोलते, समीर, पालखीच्या पहिले पूजेचा मान नवीन जोडप्याला असतो ना? तेव्हा समीर बोलतो, हो ना, पण आईने तर मकरंदला हात पण नाही लावू दिला पालखीला. तेव्हा सीमा बोलते, बघ ना कसा चिडून गेला. तेव्हा समीर बोलतो, मी जरा बघतो त्याच्याकडे. तेव्हा सीमा बोलते, थांब, आत्ता कुठेच जाऊ नको. इकडे शुभा यशवंतला बोलते, घरी माणसं जमले, दारात देव आले, त्यांचा रीतीप्रमाणे पाहुणचार व्हायला हवा. तेव्हा स्वीटी बोलते, मकरंद नसेल तर पालखीच्या पहिल्या पूजेचा मान आपल्यालाच भेटेल ना. मकरंद घरात येतो आणि त्याला खूप चिडायला होतं. त्याला त्याच्या आईने कानाखाली माज माल मारलेली आठवते. त्याला त्याची आई जे जे काही बोलते ते त्याला सगळं आठवत असतं. तेव्हा मकरंद रागारागाने घमंडेने दिलेलं कार्ड काढतो आणि फोन लावतो. तेव्हा मकरंद घमंडेला फोन लावून बोलतो, मी मकरंद किल्लेदार बोलतोय, मगाशी आपण. तेव्हा घमंडे बोलतो, हा बोला ना किल्लेदार साहेब. तेव्हा घमंडे बोलतो, काय नाचवली का पा पालखी? तेव्हा मकरंद बोलतो, काहीतरी फालतू प्रश्न विचारू नका मला. तेव्हा मकरंद बोलतो, मी कामासाठी फोन केला आहे तुम्हाला. तेव्हा घमंडे बोलतो, अर्थात काय मदत करू शकतो मी तुम्हाला? तेव्हा मकरंद बोलतो, मला तुमची ऑफर मान्य आहे. तेव्हा मकरंद बोलतो, घराचे पेपर्स घेऊन भेट या भेटायला. तेव्हा घमंडे बोलतो, अगदी बेस्ट डिसिजन घेतलाय तुम्ही. तेव्हा मकरंद बोलतो, एक मिनिट, मी अजून कुठला डिसिजन घेतलेला नाही, फक्त तुम्हाला भेटायला बोलवतोय. तेव्हा घमंडे बोलतो, ठीक आहे, तुम्हाला ऑफर मान्य असेल तरच पुढे जाऊ तुम्ही, मी येतो पेपर घेऊन. तेव्हा मकरंद बोलतो, ठीक आहे, कुठे भेटायचं? तेव्हा फोन ठेवून मकरंद मनात बोलतो, खूप ऐकून घेतलं मी, यांना काय वाटलं यांच्या घरात राहतोय म्हणून यांचा मेंढा आहे मी, हे मला वाटेल तसं वागवतील आणि मी ऐकून घेईल. या घरात का या देशातही राहायची इच्छा नाही आहे माझी. लवकरात लवकर ऑस्ट्रेलियाला निघून जाईल मी, पण आता हे घर सोडेल ते माझा हक्क मिळवूनच. इकडे शुभा पूजेचं सा पूजेचं सामान घेते आणि बोलते, स्वीटी ये बाळा. तेव्हा स्वीटी बोलते, आई अहो. तेव्हा शुभा बोलते, हो अगं, आज पालखीची पूजेचा नवीन सून आहेस तू, पहिला मान तुझाच. याचा सीमाला खूप राग येतो. इकडे स्वीटी बोलते, आई लेकिन मकरंद. तेव्हा शुभा बोलते, हे बघ स्वीटी, चूक त्याने केली आहे, त्याच्या चुकीमुळे मी तुझा हक्क का हिरावून घेऊ? तेव्हा तेव्हा स्वीटी शुभाबरोबर पूजेसाठी पुढे येते आणि पालखीची पूजा करते. इकडे सीमाचा खूप राग चढत असतो. तेव्हा शुभा प्रार्थना करते, देवी आई, तुझी तुझी कृपा आमच्या कुटुंबावर अशीच राहू दे. आमच्या हातून तुझी अशीच सेवा होऊ दे आई. माझ्या कुटुंबावर, माझ्या घरावर लक्ष ठेव देवी आई. सीमा रागाने खोलीत निघून येते, तनफन करते. सीमा आत येऊन बोलते, हिचा हक्क? हिचा कसला हक्क? इथे आई तिच्या नवऱ्याला पालखीच्या पूजेला हात लावू देत नाही. ही कसली पूजा करते? लाज कशी वाटत नाही हिला? घरात मोठा मुलगा, सून असताना ही काल आलेल्या. पहिला मान? आई मला समजताच तरी कोण? या घराची मोठी सून की मोलकरीण? काम सांगायला मी? हे आता नाही चालणार. हे मुळीच ऐकून नाही घेणार. आई आता बघाच मी काय काय करू शकते ते. आज नाही तुम्हाला अद्दल घडवली ना तर नावाची समीर सीमा किल्लेदार तर नावाची सीमा समीर किल्लेदार नाही मी. इकडे स्वीटी, शमू सगळ्या पालखीच्या मंडळींना जेवायला देत असतात. तेव्हा शुभा सर्वांना बोलते, जेवून जायचं हं, नुसतं चहावरती नाही भागणार आहे. तेव्हा शुभा सीमा स्वीटी शमू म्हणून आवाज देते. सीमाला आवाज देते. तेवढ्यात सीमा बाहेर येते मॅक्सी घालून. सगळे तिच्याकडे बघतच असतात. तेव्हा सीमा बोलते, काय आई? इकडे घमंडे समीरला भेटायला येतो आणि बोलतो, या किल्लेदार साहेब, तुमच्या हुशारीबद्दल ऐकून होतो मी, पण आज खात्री पडली. तेव्हा मकरंद बोलतो, म्हणजे? तेव्हा घमंडे बोलतो, या रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये अनेक माणसांसोबत डील करत असतो आम्ही. या धंद्यात असं आहे, शेवटी कस्टमरचा फायदा त्यांनाच कळत नसेल तर आम्ही तरी किती डोकेफोड करणार. पण तुम्ही मात्र शार्प निघालात, असं चटकन डिसिजन घेतला तुम्ही. तेव्हा मकरंद बोलतो, हे बघा, मी कुठलाही टाइमपास करायला आलेलो नाहीये. तेव्हा मकरंद बोलतो, आता मला सांगा, तुम्हाला माझ्याकडे कोणी पाठवलं? इकडे समीर सीमाकडे जातो आणि तिला विचारतो, हे काय आहे? तेव्हा सीमा बोलते, काय, मला वेगळं असं काहीच वाटत नाहीये. तेव्हा शुभा पण जाते आणि बोलते, सीमा अगं काय हे, पालखी आप पालखी आली आपल्या घरी, माणसं जमली आहेत. तू मगाशी एवढी चांगली साडी नेसून आली होतीस आणि आता हे काय घालून आली सगळ्यांसमोर? कपडे बदलून येत जा. तेव्हा समीर बोलतो, चल चल. तेव्हा सीमा बोलते, नाही आई, ज्याने त्याने आपली पाय पायरी ओळखून असलेलंच बरं असतं. तेव्हा समीर बोलतो, काय बोलतेस तू? तेव्हा सीमा बोलते, हो समीर, मला वाटलं तू ह्या मी या घरची सून आहेस. पालखीच्या पूजेचा मान तो सुनेला मिळतो तो मला मिळेल, पण इथे मागून आलेली माणसं पुढे पुढे करतायत आणि आपल्या घरचे असं होऊ देत आहेत. तुला माहिती आहे समीर, या आपल्या घरच्यांना आपली आठवण केव्हा येते? जेव्हा काहीतरी काम सांगायचं असतं तेव्हा. म्हणजे मी कोण झाले? ह्या घरची मोलकरीण. इकडे घमंडे बोलतो, अरे हो, तुम्हाला सांगायचं राहिलं, तुम्हाला मुंबईचे फेमस बिल्डर नारडा बिल्डर माहिती असतील, त्यांच्याकडे मी कामाला आहे. तेव्हा मकरंद बोलतो, अच्छा, पण त्यांना या आमच्या प्रॉपर्टीबद्दल कसं काय कळलं? तेव्हा घमंडे बोलतो, अहो बिल्डरची नजर आहे त्यांची, ते असं शोधात नेहमी असतात. तेव्हा मकरंद बोलतो, अहो पण तरी. तेव्हा सीमा बोलते इकडे, मग कशाला असे नवीन कपडे घालून लोकांसमोर मिरवत राहायचं, त्यापेक्षा आपली पायरी ओळखून राहणं बरं असतं. कळतंय ना तुला मी काय म्हणते? तेव्हा शुभा बोलते, अगं तू काय बोलतेस सीमा? तेव्हा सीमा बोलते, नाही आई, मकरंद नसताना सुद्धा तुम्ही पूजेचा मान स्वीटीला दिला, याचा अर्थ आम्ही काय समजायचा की फक्त काम असेल तेव्हाच तुम्हाला आमची आठवण येते.
आणि मान दुसरं कोणीतरीच घेऊन जात आहे. मग कशाला लोकांसमोर उगाच नाटक करायचं, मोठा सून मोठी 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 सून मोठा मुलगा असल्याचं. तेव्हा सीमा बोलते, समीर अरे तू अजून इथे उभा काय, जा कपडे बदलून ये. तेव्हा समीर बोलतो, गप्प बस ना सीमा. तेव्हा शुभा बोलते, सीमा अगं इतक्या वर्षांनी किल्लेदारांच्या घरी पालखी आली आणि हे काय वागतेस असं. तेव्हा यशवंत बोलतो, सीमा. तेव्हा सीमा बोलते, ओ बाबा काही काम होतं का? अच्छा भूक लागली असेल ना, पानं वाढून ठेवले, फक्त वाढायचं बाकी आहे, मी वाढलं तर चालेल? तेव्हा यशवंत बोलतो, सीमा. तेव्हा सीमा बोलते, नाही नको, मोलकरीने वाढलेलं कसं चालेल तुम्हाला, किल्लेदारांच्या घरची रीत आहे, घरच्याच लोकांनी पंक्तीत वाढायचं. मग काय करायचं, आई आहेत ना, आई प्लीज तुम्ही वाढाल का हो? इकडे घमंडे बोलतो, साहेब तुम्ही आंबे खा ना, उगाच झाडं कशाला मोजताय? तेव्हा मकरंद बोलतो, अहो कोकणात आलाय तुम्ही घमंडे डील करायला, आंबे काय माझ्यासाठी नवीन नाही, मग माझं लक्ष झाडांकडेच जातं. तेव्हा घमंडे बोलतो, तेही बरोबरच आहे म्हणा. तेव्हा मकरंद बोलतो, मग सांगतायत ना? तेव्हा घमंडे बोलतो, ठीक आहे तुम्ही आता म्हणतायत तर जे आहे ते मोकळेपणाने सांगतो. तेव्हा घमंडे बोलतो, तसाही आमच्या नारडा बिल्डर्सकडे सगळा मामला हा ओपनच असतो. नारडा साहेबांना त्या जागेवर एक लक्झरियस हॉटेल बांधायचं आहे जिथे पूर्ण ग्रीनरी असेल, हायवेजवळ शांत असं तरी लोकेशन त्यांना हवं आहे. आता ते तिथे म्हणून ती जागा त्यांच्या नजरेतच भरली आहे, म्हणून ते तुम्हाला पन्नास लाख रुपये द्यायला कबूल झालेत. इकडे शुभा बोलते, सीमा पुरे आता, ही सगळी माणसं ऐकतायत तू काय बोलतेस ते, तू मुद्दाम करतेस का? तेव्हा सीमा बोलते, आई आजवर आम्ही फक्त अपमानच सहन करत आलोय सतत, आज आम्ही दोघंही घरात असताना माझ्या नाकावर टिचून या पूजेचा मान तुम्ही स्वीटीला दिलात. तेव्हा मकरंद इकडे सांगत असतो, नाही पण तरीही एक गोष्ट राहते, ते घर माझ्या नावावर नाही हे तुम्हाला मी आधी सांगितलंय, पेपर्स करून आणलेत मी, तुम्हाला फक्त या पेपर्सवर तुमच्या आईवडिलांच्या सह्या घ्यायच्या आहेत, बस झालं तुमचं काम, घ्या. तेव्हा शुभा इकडे सीमाला सांगते, सीमा अगं काय बोलतेस तू, अगं आत्ता लग्न झालंय त्यांचं. तेव्हा सीमा बोलते, हो मग ती ह्या घरची सून आहे ना, मग पूजेच्या वेळी मकरंद तिच्याबरोबर का उभा नव्हता? इकडे मकरंद घमंडेला म्हणत असतो, म्हणजे तुम्ही मला माझ्या आईवडिलांना फसवायला सांगताय आणि त्याचे तुम्ही मला पन्नास लाख देणार आहात, फक्त पन्नास लाख रुपये देणार, not fair घमंडे. तेव्हा घमंडे बोलतो, साहेब आता जागेची किंमत किंमतच पन्नास लाख रुपये, तर त्याच्यापेक्षा जास्त कसे देणार ना? तेव्हा मकरंद बोलतो, नाही नाही तुम्ही कन्फ्यूज आहात, जागेची किंमत वेगळी, तुम्ही मला देणार आहात ती किंमत वेगळी, जे मी माझ्या आईवडिलांना फसवणार आहे त्याची. तेव्हा मकरंद बोलतो, माझ्याकडून तुम्हाला काय हवं आहे ते तुम्ही मला सांगितलंच, आता तुमच्याकडून मला काय हवं आहे तो आकडा आता मी तुम्हाला सांगणार. तेव्हा घमंडे बोलतो, काय? तेव्हा मकरंद बोलतो, हो अहो व्यवहार आहे तो घमंडे, आणि मलाही तो ओपनच ठेवायला आवडतो. तेव्हा घमंडे बोलतो, मग तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा मकरंद बोलतो, हे पेपर्स मी माझ्यासोबत घेऊन जातो, उद्या इकडेच भेटू. तेव्हा घमंडे बोलतो, ते कशासाठी? तेव्हा मकरंद बोलतो, ते उद्याच सांगू. इकडे स्वीटी बोलते, भाभी हे आप क्या कर रही है, तेव्हा सीमा बोलते, ए तू चुप्प बस, स्वतःच्या लग्नातच तुझे रंग दिसले. अगं किल्लेदारांच्या मोठे सुनेला, तुझ्या जावेला तू सगळ्यांसमोर कानाखाली मारलीयस, बरंच केलं तुझ्या नवऱ्याने तुला ढकललं. तेव्हा समीर बोलतो, सीमा बास. तेव्हा शुभा बोलते, सगळे माणसं ऐकताय तू काय बोलतीयस ते, अगं बोलताना जरा विचार तरी कर. तेव्हा सीमा बोलते, मी बोलताना विचार करूनच बोलते आई. तेव्हा पालखीतले काही लोक उठतात आणि बोलतात, चला मंडळी निघतो आम्ही, यशवंतराव निघतो आम्ही. तेव्हा यशवंत बोलतो, अरे विष्णू जेवल्याशिवाय जायचं नाही. तेव्हा शुभा बोलते, सगळं जेवण तयार आहे, मी आत्ता पानं वाढते, कोणी कुठेही जाऊ नका. तेव्हा भाऊन ते सगळ्यांना जेवायला बसवतात. तेव्हा सीमा हसते आणि घरात निघून जाते. इकडे घमंडे सीमाला फोन लावतो. तेव्हा सीमा बोलते, अहो घमंडे आत्ता कशाला फोन केला, मी कामात आहे. तेव्हा घमंडे बोलतो, मॅडम कामं बाजूला ठेवा, मकरंदने घराचे पेपर्स घेतले, तुम्ही आहात कुठे? तेव्हा सीमा बोलते, अरे वा, मी तुम्हाला म्हटलं होतं ना हे काम तो नक्की करेल. तेव्हा सीमा बोलते, हे बघा आता ठेवा फोन, मी तुमच्याशी नंतर बोलते. सीमा फोन ठेवून स्माईल करते आणि तिथेच आजचा एपिसोड संपतो.